आमदार रवी राणा आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी दसऱ्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच नवमीला आपली पारंपरिक अनवाणी पदयात्रा केली. vidharbhaची कुलदेवता अंबादेवी आणि एकविरा देवीच्या दर्शनासाठी ही पदयात्रा दरवर्षी केली जाते.
राज्यात सध्या शेतकरी, कष्टकरी, आदिवासी आणि बेरोजगार यांच्यावर संकट आहे आणि त्यातून सावरण्यासाठी आई जगदंबा देवीकडे साकडं घालणार असल्याचं राणा दाम्पत्यानं सांगितलं. तर आमदार रवी राणा यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करत असताना देवीकडे साकडं घातलं. मात्र बच्चू कडू यांचं नाव न घेता त्यांच्यावर टीका केली. आपल्या जिल्ह्यातील टपोरी नेत्यांची संपत्ती आमच्याकडे आहे असं वक्तव्य करून त्यांनी राजकीय वातावरण तापवलं. तर स्वतःला शेतकरी नेता म्हणवतात त्यांनी स्वतःच्या संपत्तीपैकी किमान 10% रक्कम शेतकऱ्यांसाठी द्यावी, तेव्हा खरी माणुसकी दिसेल. ईडी सीबीआयपासून वाचायचं असेल तर मदतीचा हात द्या असं रवी राणा म्हणाले.
त्यांनी आपल्या संपत्तीपैकी 10% संपत्ती जर मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जर जमा केली तर मला असं वाटते जे ईडी सीबीआयचं लक्ष काही अनेक नेत्यांकडे आहे ते दूर होईल आणि खऱ्या अर्थानं आज संकटात सापडलेला शेतकरी याला एक मोठी मदत केली जाईल. maharashtraचा मुख्यमंत्री हे नॉन करप्ट आहे आणि कुठल्याही प्रकार त्यांच्यावर कलंक नाही आहे, कुठल्या प्रकारची संपत्ती नाही आहे, असे देवेंद्र फडणवीस maharashtraमध्ये मुख्यमंत्री आहे. आणि मी सगळ्या नेत्यांना, सगळ्या पक्षाच्या नेत्यांना विनंती करीन, सगळ्यांनी पुढे येऊन आता राज्याच्या शेतकऱ्याला मदत करण्याची गरज आहे, सगळ्यांनी पुढे यावं. जे शेतकरी नेते म्हणतात स्वतःला, जे maharashtraमध्ये फिरत आहे, काही आमच्या जिल्ह्यातलेही टपोरी लोक आहे, त्यांनाही माझं सांगणं आहे, तुमच्या संपत्तीची पुरी यादी आहे आमच्याजवळ, जर तुम्ही त्या यादीमधली 10% जरी वाटप केली तर थोडी माणुसकी सरकार शेतकऱ्यासाठी राहील असं कुठेतरी वाटेल.
अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधताना म्हटलं की उद्धव ठाकरेंकडे कोट्यावधींची संपत्ती आहे, त्यातील काही हिस्सा शेतकऱ्यांच्या मदतीसाठी द्यावा, फक्त दसऱ्याच्या मेळाव्यात टोमणे मारून उपयोग नाही असं म्हणत तर मुख्यमंत्री असताना त्यांच्या पायाला कधी चिखल लागला होता का अशी टीका करत त्यांनी उद्धव ठाकरेंवर थेट निशाणा साधला.
150 कोटी 200 कोटींचे मालक आहे. तुम्ही जे घोषणा केलेली आहे उद्या, तुम्ही फक्त घोषणा काहीशे कोटींची केली आहे, पण तुम्ही किती हजारो कोटींचे मालक आहे हा maharashtraच्या नाही पूर्ण देशाच्या लोकांना माहीत आहे. तर माझी विनंती एवढीच राहील, जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होते तेव्हा तुम्ही नेहमी facebook लाईव्ह करून संवाद साधला लोकांसोबत, तुम्ही कधी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत गेले नाही आणि शेताची माती पायाला लागते कशी, झोंबते कशी, दगड कसे रुततात पायाला ते उद्धव ठाकरे साहेबांना माहीत नाही. शेतकऱ्यांना किती कोटीची, किती हजारो, किती सौ कोटींची घोषणा शेतकऱ्यांच्या मदतीसाठी तुम्ही करता त्याची वाट आम्ही नक्की पाहू. नाही तर तुमच्या तर ठरलेलं आहे टोमणं मारणं आणि टोमणे मारून राजकारण करणं. उद्धव ठाकरेजी, उद्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही दसरा मेळावा करा, टोमणे मारण्यासाठी नाही.